नमस्कार, मी राजश्री. आपल्या INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची लेटेस्ट बातमी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कांद्याबाबत राज्य सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय. केंद्र सरकारने नुकतीच कांदा निर्यातीवर बंदी घातली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. निर्यात बंदीनंतर कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. बंदीपूर्वी कांद्याचा भाव चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता. मात्र बंदीनंतर भाव केवळ बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत घसरले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी लवकरच उपाय शोधले जातील. देशातील कांद्याचे भाव आणि पुरवठा स्थिर राहण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत निर्यात बंदी लागू आहे. गेल्या आठवड्यात बंदीपूर्वी निर्यातीला परवानगी असल्याने कांद्याला प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार दोनशे रुपये दर चांगला होता. मात्र बंदीनंतर दरात कमालीची घसरण झाली आहे. अंबादास दानवे यांच्यासारख्या काही नेत्यांनी राज्य सरकारला केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाला विरोध करण्याची मागणी केली आहे. पियुष गोयल यांच्या म्हणण्यानुसार जुने कांदे बहुतांशी व्यापाऱ्यांकडे आहेत, शेतकऱ्यांकडे नाहीत. त्यामुळे चढ्या भावाचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. जर लिलाव थांबले तर सरकार हस्तक्षेप करेल आणि निश्चित दराने कांदा खरेदी करेल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काळजी करू नका असे आश्वासन त्यांनी दिले. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.